काही टवाळखोर मुलीला येता जाता छेडत होते. मुलीनं आईला सांगितलं. आई आणि मुलीनं भर चौकात त्या टवाळखोरांना चोपलं. रणरागिणीच्या अवतारानं सगळे अवाक झालेले आहेत. झाडाखाली बेंचवर बसलेले काही टवाळखोर मुलीची छेड काढत असल्याचं पाहून त्या तरुणीचं डोकंच फिरलं. तिनं रणरागिणीचा अवतार धारण करत त्या चौघांना चोप दिला. जवळची खुर्ची उचलून त्यांना प्रसादच दिला. तिच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. नेमकी ही घटना कोणती आहे आणि काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्यात गेल्या काही दिवसापासून मुलींवरील, महिलांवरील अत्याचाराची अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत. बदलापूरच्या शाळेत तर दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला, तर मुंबईत एका नराधम पित्यानं त्याच्याच 9 वर्षाच्या मुलीचं शोषण केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली असून संपूर्ण राज्यात संतापाचं वातावरण आहे. मुलींच्या, महिलांच्या सुरक्षेवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर महिला, युवतींना स्वसंरक्षणाची जबाबदारी स्वतःच घेतली पाहिजे असं सांगत जनजागृती करण्यात येत आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली. मात्र तेव्हा त्या तरुणीनं शांत बसून अन्याय सहन न करता त्या नराधमांना चांगलाच धडा शिकवला. मुलीची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना त्या तरुणीनं बेदम चोप दिला. खुर्चीनंही हाणल्याची घटना नाशिकच्या पवननगर परिसरात घडली आहे. तिचा हा रणरागिणीचा अवतार पाहून लोक थक्क झाले. तिच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या पवननगर परिसरातील हेगडेवार चौकात हा प्रकार घडला. काही टवाळखोर रस्त्यावरील झाडाखालच्या बाकांवर बसून महिलांची, मुलींची छेड काढत होते. एक तरुणी व तिची आई रस्त्यानं जात असताना त्यांनी तिचीही छेड काढली. सुरुवातीला त्या महिलेनं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र त्या तरुणांना आणखीनच चेव चढला. त्यांनी पुन्हा छेडछाड सुरू केली. टवाळखोर नराधम मुलीची छेड काढत असल्याचं पाहून त्या आईचं डोकंच फिरलं. त्यांनी भर रस्त्यातच त्यांना चांगला चोप दिला. महिलेनं त्या टवाळखोराला आधी जाब विचारला, पण त्यानं अरेरावी करत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यानंतर महिलेचा पारा चढला आणि महिलेनं रणरागिणीचं रूप धारण करून त्याला चोप देण्यास सुरुवात केली. बाजूनं एक भंगारवाल्याची गाडी जात होती. तिनं त्या गाडीवरून एक खुर्ची उचलली आणि त्याचा प्रसाद देत अद्दल घडवली.
त्या दोघींनी त्या तरुणांना बेदम चोप देत धडा शिकवला. हा संपूर्ण प्रकार त्या मार्गावरील CCTVमध्ये कैद झाला असून तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. अन्याय सहन न करता छेड काढणाऱ्याला अद्दल घडवणाऱ्या त्या रणरागिणींच्या धाडसाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. छेड काढणाऱ्या त्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले.